अगं रेशमे, अगं रेशमे, अगं रेशमे, अगं रेशमे, अगं रेशमे, अगं रेशमे, थोबाड तोंडाचे, हात भाजला.
हा आत्या, हा आत्या, हा आत्या, हा आत्या, हा.
काय झालं?
कशाला तिथं ताट पडायला जायचं मग?
काय म्हणली?
म्हणलं कशाला तिथं जायचं मग गॅस जवळ.
वहिनी, माझे ना लई केस गळू राहिले, त्याच्यामुळे ना मम्मी माझ्यासाठी रोजमेरीचं आणि या कढीपत्त्याचं DIY करू राहिली.
या मालिकीनं सवयचे राडा घालायची. आले मी, एक मिनिट थांबा. मी आधी दुसरे शॅम्पू वापरायचे, त्यावेळेस माझे केस किती गळायचे. मग मी ॲल्प्स गुडनेसचा अँटी हेअरफॉल शॅम्पू वापरायला सुरुवात केली. ह्या शॅम्पू मध्ये हार्श केमिकल नाही, त्याच्यामुळे याचं टेक्स्चर ट्रान्सपरंट आहे. याच्यामध्ये ना कोणतंच कलर केमिकल ऍडेड नाहीये. बाकीच्या शॅम्पू सारखं याच्यामध्ये सल्फेट नसून कोकोनट बेस्ड क्लिन्झर आहे, जे माइल्ड असून स्कॅल्पवरचे नॅचरल ऑइल इंटॅक्ट ठेवते. या शॅम्पू मध्ये मेथी पण आहे, जे आपला हेअरफॉल कंट्रोल करतं. हा शॅम्पू मी किती दिवसापासून वापरू राहिले, माझे केस गळती पण कमी झाली आणि माझे केस स्ट्रॉंग पण झाले. हेअर वॉशच्या 2 दिवसानंतर सुद्धा स्कॅल्प क्लीन राहते. या शॅम्पूमुळे माझे एवढे सगळे फायदे झाले. आणि तुम्ही जेव्हा कुटाणा घातलाय ना, त्याच्या जागेवर हे वापरायचं, ॲल्प्स गुडनेसचं रोजमेरी आणि करी लीफ पावडर.
पण हे वापरायचं कसं?
आवलंय सोपं आहे. पाणी घ्यायचं, ॲल्प्स गुडनेसचा शॅम्पू टाकायचा, त्याच्यामध्ये ही पावडर टाकायची, चांगलं मिक्स करायचं, अप्लाय करायचं आणि त्याच्यानंतर हेअर वॉश करून घ्यायचं. हा शॅम्पू तर एक नंबर आहे, पण ही पावडर त्याच्यामध्ये टाकलं ना तर 2 पटीने आपले हेअर लॉस कमी पण होतो आणि आपली हेअर ग्रोथ पण वाढते. मला बेबी हेअर सुद्धा आले. या शॅम्पूची स्टार रेटिंग पण 4.2 आहे. खूप महिला याला वापरतात आणि त्यांना चांगला रिझल्ट भेटलेला आहे.
हा होय, मग तर लयच भारी आहे.
हे नाही हिसकायचं काम करू नका. purplle.com या वेबसाईट वरून, नाही तर मग ह्या QR कोडला स्कॅन करून घ्या की. उघडचं लागत आहे.